नमस्कार, श्रीराम टाइम न्यूजमध्ये मी कैलास सोनवणे आपले हार्दिक स्वागत करतो. सुरुवातीला पाहूया 24 तासातील ताज्या घडामोडी.
युनियन बँकेत 5 लाखांचा भरणा करण्यास आलेल्या एकाचे 5 लाख रुपये लंपास करणाऱ्या दोन चोरट्यांना साक्री पोलिसांनी केले जेरबंद. देशशिरवाडे शिवारातील एका शेतावर पोलिसांचा छापा, सुमारे 1 कोटी 25 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. अवधान येथे अश्वारूढ शिवस्मारकाचा अनावरणाचा सोहळा मोठ्या थाटात संपन्न. शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांनी खासदार संजय राऊत यांची हॉटेल गोल्डन लीफ येथे बंद दाराआड भेट घेतल्याने चर्चांना उधाण. गुरुकृपानगर येथे 25 लक्ष रुपये खर्चून बांधण्यात येणाऱ्या सभागृहाच्या कामाचा शुभारंभ. आणि विंचूर गावाच्या शिवारातून दोन बॅटऱ्या लंपास करणाऱ्या चोरट्यास धुळे तालुका पोलिसांनी केले जेरबंद. 12 बॅटऱ्या करण्यात आल्या हस्तगत.
आता बातमीपत्र विस्ताराने. साक्री येथील युनियन बँकेत 5 लाखाचा भरणा करण्यास आलेल्या एकाचे 5 लाख रुपये लंपास करणाऱ्या दोन चोरट्यांना साक्री पोलिसांच्या पथकाने जेरबंद करीत त्यांच्याकडून 10 हजारांची रोकड व दुचाकी असा सुमारे 70 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
साक्री येथील युनियन बँकेत 5 लाख रुपये भरणा करण्यासाठी गेलेल्या एका इसमाचे 5 लाख रुपये चोरी करणाऱ्या दोघांना साक्री पोलिसांच्या पथकाने जेरबंद केले असून त्यांच्याकडून 10,000 रुपये रोख व दुचाकी असा 70 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 3/9/2024 रोजी दुपारी 1:40 वाजता बाबूलाल नारायण गहिवडे, वय 80 वर्षे, राहणार कावठे, तालुका साक्री हे साक्री शहरातील युनियन बँकेत 5 लाख रुपये भरणा करण्यासाठी गेले असता तेथे कोणीतरी अज्ञात इसमांनी नारायण दहिवडे यांच्या हातातील पैशाची कापडी बॅग खालून कापून त्या कापडी पिशवीमधील 5 लाख चोरून पसार झाले होते. याबाबत साक्री पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक विनोद पवार हे करीत होते. सदर गुन्ह्याचा तपास चालू असताना दिनांक 4/10/2024 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास साक्री येथील स्टेट बँक ऑफ इंडिया येथून बँक मॅनेजर यांनी फोनद्वारे पोलीस स्टेशनला कळविले की स्टेट बँकेत दोन संशयित इसम फिरताना व रेकी करताना दिसत आहे. असे कळवल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल यांनी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विनोद पवार, पोलीस उपनिरीक्षक संदीप संसारे, उमेश चव्हाण, तुषार जाधव, रोशन चित्ते अशांना योग्य ते मार्गदर्शन व सूचना देऊन स्टेट बँकेला रवाना केले. त्यांनी स्टेट बँकेत जाऊन नमूद संशयित इसमांच्या हालचालीवर निगराणी ठेवून खात्री केली असता सदर इसम काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने बँकेत फिरत असल्याचा संशय आल्याने त्यांना ताब्यात घेऊन पोलीस ठाणे येथे आणण्यात आले. त्यांची नावे कबीर बनवारीलाल सिसोदिया, वय 22 वर्ष, अर्जुन मुकेश सिसोदिया, वय 20 वर्ष, दोन्ही राहणार कडिया, तालुका पचोर, जिल्हा रायगड, मध्य प्रदेश असे आहेत. त्यांनी समाधानकारक उत्तरे न दिल्याने त्यांच्यावर आणखी पोलिसांचा संशय बळावला. त्यामुळे पोलिसांनी पोलीस खाक्या दाखवताच त्यांनी दोन साथीदारांच्या मदतीने युनियन बँकेतील 5 लाख रुपये चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून 10,000 रुपये रोख व त्यांनी गुन्ह्यात वापरलेली होंडा कंपनीची SP shine गाडी असा एकूण 70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच दिनांक 3/9/2024 रोजी पिंपळनेर येथे देखील नमूद आरोपितांनी अशा स्वरूपाचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. नमूद आरोपितांना साक्री पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यात अटक करून अधिक विचारपूस करून पुढील तपास सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल, विनोद पवार, संदीप संसारे, उमेश चव्हाण, संजय शिरसाट, शांतीलाल पाटील, तुषार जाधव, रोहन वाघ, निखिल काकडे आदींनी केली.
3/9 रोजी साक्री पोलीस स्टेशनच्या अंतर्गत युनियन बँकेमध्ये दोन लोक आपल्याला एक व्हिडिओ त्याच्यामध्ये कॅप्चर झाला होता की त्याच्यामध्ये दोन इसम हे एका व्यक्तीच्या ह्याच्याकडनं 5 लाख रुपये काढून घेत आहेत आणि पटकन ते कोणाला न कळता ते पळून जात आहेत. या अनुषंगाने आपल्याला दुसऱ्या दिवशीच पिंपळनेर पोलीस स्टेशनला देखील स्टेट बँकेमध्ये सेम अशी घटना घडली होती. पोलीस त्याच्या मार्गावरच होते, परंतु आज स्टेट बँकेमध्ये तिथले गार्ड आहेत बिपिन शंकर कुवर आणि सागर रवींद्र गोडे हे SBIचे मॅनेजर आहेत. त्यांनी अतिशय सतर्कता दाखवली आणि त्यांनी पोलिसांना कळवलं की दोन इसम हे संशयास्पदरित्या सदरच्या बँकेमध्ये फिरत आहेत. त्या अनुषंगाने पोलिसांनी कॉर्डिनेट केला असता कबीर बनवारीलाल सिसोदिया वय वर्ष 22 आणि अर्जुन मुकेश सिसोदिया वय वर्ष 20 हे दोघंही राहणारे आहेत कडिया, तालुका पचोर, मध्य प्रदेश. यांना आपण अटक केली असता त्यांनी त्यांचा गुन्हा कबूल केला आहे. आता काही कॅश देखील आपण रिकव्हर केलेली आहे आणि त्यांनीच हा गुन्हा साक्रीमधला देखील त्यांनी केलेला आहे आणि पिंपळनेर पोलीस स्टेशनमधला देखील मागच्या महिन्यातील गुन्हा त्यांनीच केलेला आहे. साक्रीमधल्या गुन्ह्यामध्ये एकूण 5 लाख रुपये सीताफिने त्यांनी चोरले होते आणि साधारणतः 49,000 रुपये पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील बँकेमध्ये त्यांनी चोरले होते. आता पुढील तपास आपण करीत आहोत आणि यांचे देखील एक गँग आहे, त्याच्यामध्ये अजून 2 लोक देखील सहभागी आहेत, त्यांचे नावं निष्पन्न करण्यात आलेली आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांना अटक करून पुढील कारवाई आपण करत आहोत.
साहेब, या उल्लेखनीय कामगिरीमुळे साक्री पोलिसांना काही रिवॉर्ड वगैरे?
आपण रिवॉर्ड पण देणार आहोत. मी खास करून तिथले जे SBIचे मॅनेजर आहेत आणि तिथले जे सिक्युरिटी ऑफिसर आहेत त्यांना देखील पोलीस स्टेशनला बोलवून त्यांचा सत्कार मुद्दामून केलेला आहे की त्यांच्या अलर्टनेसमुळे हा गुन्हा ओपन झालेला आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी देखील आपण असं अलर्ट राहिलं, बँकेमध्ये देखील आपल्या आजूबाजूला काय ॲक्टिव्हिटी होतात, कोण पैसे काढते, कोण संशयास्पद फिरत आहे, या अनुषंगाने जर आपण अलर्ट राहिलं तर अशा घटना घडणार नाही आणि घडल्या तरी डिटेक्शनला मदत होईल.
साक्री.